भविष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी आपण युवाशक्तीला सक्षम बनवलं आहे असं केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत आयोजित सीआयआय सहकार्य परिषदेचं उद्घाटन करताना ते आज बोलत होते. गोयल यांनी भारताची प्रगती आणि लवचिकता अधोरेखित केली. आपली संस्कृती आणि परंपरा जपत वेग, व्याप्ती, लवचिकता आणि दृढ निर्धारानं वाटचाल करणारा देश म्हणून भारताचा अभिमान आहे असं गोयल म्हणाले. शाश्वतता आणि पर्यावरण संरक्षणासाठी सामूहिक उत्तरदायित्वाचं आवाहन गोयल यांनी केलं. परिषदेत विकसनशील देशांमधील भागीदारीवर भर देताना सर्वसमावेशक विकासाचं उद्दिष्ट केवळ नवोन्मेष आणि गुंतवणुकीतूनच साध्य करता येऊ शकतं आणि भारत जगाच्या शाश्वत विकासात सहभागी होण्यासाठी तयार आहे असं त्यांनी सांगितलं. या परिषदेत दक्षिण Africa, Qatar, Bahrain, Bhutan, Nepal, Algeria, Cambodia, Myanmar, Senegal, Israel आणि इटलीचे वाणिज्य आणि पर्यटन मंत्री सहभागी झाले आहेत.